आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील ज्या पीडित मुलीवर अत्याचार करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे, त्या आरोपीविरुद्ध सोमवारी चार दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आजची तारीख ठेवण्यात आलेली आहे. आजच्या तारखेमध्ये आरोपीविरुद्ध जो काही खटला चालणार आहे, तर तो खटला कशा प्रकारे चालणार आहे या संबंधीचं युक्तिवाद आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांनी व्ही सीवर हजर राहून माननीय न्यायालयाला पटवून दिलेला आहे. त्याच्या त्या कामी निकम साहेबांनी युक्तिवाद केलेला आहे. आजची खटल्याची जी काही स्टेज आहे, पूर्वीचं सी आर पी सी दोनशे सव्वीस कलम दोनशे सव्वीस आणि आताचे बी एन एस एसचे कलम दोनशे एकोणपन्नासप्रमाणे प्रत्येक फौजदारी खटल्यामध्ये खटला सुरू होण्यापूर्वी आरोपीविरुद्ध जो काही खटला केलेला आहे तो खटला सरकार पक्ष कसा साबित करणार आहे याचं विश्लेषण न्यायालयाला आधी द्यावं लागतं आणि ती केस अस ती stage opening case for prosecution section दोनशे एकोणपन्नास बी एन एस एस आणि सी आर पी सीचं कलम दोनशे सव्वीस या कलमामध्ये त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आदरणीय निकम साहेब, उज्ज्वल निकम साहेब यांनी व्ही सीवर हजर राहून माननीय न्यायालयाला सांगितलेलं आहे की आरोपीविरुद्ध हा परिस्थिती परिस्थितीजन्य पुरावा आहे आणि आम्ही फॉरेन्सिक एव्हिडन्सने जे आमचे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांमार्फत घटनास्थळावर जे काही आम्हाला एव्हिडन्स मिळालेला आहे त्या एव्हिडन्समार्फत आमचे जे काही लास्ट सिनियर साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांमार्फत आम्ही ह्या आरोपीविरुद्ध असलेला खटला साबित करणार आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद माननीय निकम साहेब यांनी केलेला आहे. तसंच आरोपीच्या वकिलांनी देखील, ते देखील व्ही सीवर हजर झालेले आहेत, त्यांनी देखील या खटल्यामध्ये आरोपीचा बचाव करण्याकामी युक्तिवाद केलेला आहे. त्या आरोपीच्या वकिलांनी असं सांगितलं आहे की आरोपीविरुद्ध सरकार पक्षाने कुठल्याही प्रकारचा पुरावा जो आहे तो व्यवस्थितरित्या मांडलेला नाही आहे, कलेक्ट केलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे आरोपीला सोडून द्यावं असं आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. तसंच मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट हर्षद तिवारी आणि स्नेहा ठाकरे मॅडम, शर्मा मॅडम यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे आणि आरोपीविरुद्ध जो काही आता ओप केस ओपनिंग फॉर प्रॉसिक्युशन ही जी काही स्टेज आहे त्या स्टेजप्रमाणे माननीय न्यायालयाने उज्ज्वल निकम साहेबांचं युक्तिवाद ऐकून घेतलेला आहे, आरोपींचा युक्तिवाद ऐकून घेतलेला आहे, आमचा सगळ्यांचा इन्फॉर्मंटचा आणि दोघा वकिलांचा देखील युक्तिवाद ऐकून घेतलेला आहे आणि बावीस तारखेला आता पुढची स्टेज राहणार आहे. त्याचप्रमाणे निकम साहेब यांनी या आरोपीविरुद्ध जो काही चार्ज ठेवायचा आहे तर कच्चा ड्राफ्ट द्यायचा असतो, तर तो ड्राफ्ट चार्ज देखील निकम साहेबांनी आज माननीय न्यायालयापुढे सादर केलेला आहे. तो देखील आम्ही त्यांच्या वतीने आज माननीय न्यायालयात फाईल केलेला आहे. यापुढे आरोपीविरुद्ध चार्ज काय काय चार्ज ठेवणार आहे याची स्टेज पुढच्या तारखेला निश्चित होईल. तत्पूर्वी याच्यावर चार्ज का ठेवण्यात येणार आहे आणि कुठले कुठले चार्ज ठेवण्यात येणार आहेत याचं पूर्वी त्यापूर्वी चार्ज ठेवण्यापूर्वी युक्तिवाद होईल आणि त्याच्यानंतर आरोपीवर दोष निश्चिती म्हणजे चार्ज फ्रेम करण्या कर करण्यात येणार आहे. आता त्याच्यामुळे ही केस अतिशय लवकरात लवकर भविष्यात चालणार आहे आणि त्यासाठी शासनाचे आणि निकम साहेबांचेही प्रयत्न आहेत, परंतु कायद्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या संपूर्ण तरतुदींचे अवलंबन आपण करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा कायदेशीर त्रुटी राहू नये याची काळजी निकम साहेबांकडून घेतली जाते, शासनाकडून घेतली जाते आहे. त्याच्यामुळे आरोपीला भविष्यात सुटण्यासाठी कुठल्याही प्रकारचा लॅकुना राहू नये, कुठल्याही प्रकारची लवचिकता राहू नये, उणीव राहू नये याची पुरेपूर काळजी शासनातर्फे घेण्यात येत आहे. तसेच आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांच्याकडून देखील घेण्यात येत आहे. उज्ज्वल निकम साहेब आणि माझं त्या संबंधात संबंधाने नेहमी आणि डे टू डे आमचं फोनवर बोलणं चालू आहे आणि साहेबांना जी काही आवश्यक मदत लागते त्या कामी साहेबांना आम्ही आवश्यक ती मदत करत असतो. धन्यवाद.